प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या 14व्या भागात आपलं स्वागत आहे. गेल्या वेळेला 13व्या भागात आपण पाहिलं की उन्मत्त योगानंदाने वररुचीला गुप्तपणे मारण्याचा आदेश शकटालला दिला आणि तो शकटालने स्वीकारला आणि तो त्याच्या घरी गेला. आता उर्वरित कथा ऐकूया. सज्जनांनो, वररुची विंध्यारण्यामधील काणभूतीला त्यांची संपूर्ण जीवनकथा सांगत आहेत. वररुची म्हणाला की घरी गेल्यानंतर शकटालला वाटू लागलं की माझ्यात वररुचीला मारण्याची शक्ती नाही. त्याच्या बुद्धिमत्तेचा प्रभाव अलौकिक आहे. त्यानं मला मृत्यूपासून वाचवलं देखील आहे आणि शिवाय तो ब्राह्मणही आहे. म्हणून सध्या मी त्याला गुप्तपणे लपवून ठेवतो आणि राजाचा आदेश स्वीकारतो. असा विचार करून त्यानं मला राजाच्या अकारण रागाबद्दल आणि मला ठार मारण्याच्या आदेशाबद्दल सांगितलं आणि सांगितलं की गोंधळ आणि बोभाटा निर्माण करण्यासाठी मी दुसऱ्या कोणाला तरी मारून तुझ्या हत्येची घोषणा करेन. तू माझ्या घरात लपून राहा आणि ह्या क्रोधी राजापासून माझं रक्षण कर. शकटाल असं म्हणाला आणि मी त्याच्या घरात गुप्तपणे राहू लागलो. त्यानं त्या रात्री दुसऱ्याच कुणाला तरी मारून माझा वध जाहीर केला. एके दिवशी मी देखील राजकारण नीती आचरणाऱ्या शकटालला प्रेमानं सांगितलं की तू एकमेव मंत्री असा आहेस की ज्यानं मला मारण्याचा विचार केला नाही. पण तुला सांगतो की तू मला मारूही शकणार नाहीस, कारण एक राक्षस माझा मित्र आहे जो मी त्याची आठवण काढताच तात्काळ प्रकट होऊ शकतो आणि माझ्या इच्छेनुसार एका क्षणात संपूर्ण जगाला गिळंकृत करू शकतो. आणि आपला राजा नंद हा खरा तर माझा मित्र इंद्रदत्त आहे आणि तो ब्राह्मणही आहे, म्हणून तो माझ्याकडून मारला जाणार नाही. हे मी राक्षसाबद्दल जे काय बोललो होतो त्याचं सत्य जाणून घेण्यासाठी शकटाल मला म्हणाला की तू मला तो राक्षस दाखव. आणि मग मी आठवण काढताच तो राक्षस तिथे प्रकट झालेला त्याला मी दाखवला आणि शकटाल त्याला पाहून आश्चर्यचकित झाला आणि घाबरलाही. जेव्हा राक्षस गायब झाला तेव्हा शकटालने मला पुन्हा विचारलं की हा राक्षस तुझा मित्र कसा काय बनला? मग मी म्हणालो की काही दिवसापूर्वी असं घडलं की दररोज रात्री गस्त घालत असताना एक एक करून नगररक्षक म्हणजेच शहर कोतवाल हे मारले जात होते. हे ऐकून योगानंद घाबरला आणि त्याने मलाच शहर रक्षक आणि शहर कोतवाल बनवलं. रात्री मी गस्त घालत असताना मला एक राक्षस दिसला. त्यानं माझ्याकडे पाहिलं आणि मला म्हणाला, अरे ए, मला सांग या शहरातील सर्वात सुंदर स्त्री कोण आहे?
जर तू चुकीचं उत्तर दिलंस तर मी तुला मारून टाकीन. मग मी हसलो आणि त्याला म्हणालो, अरे मूर्खा, ज्या व्यक्तीला जी स्त्री आवडते तीच त्याच्यासाठी सुंदरच असते. या प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळे माझा वध होण्यापासून मी वाचलो. नंतर तो मला म्हणाला की मी तुझ्यावर खुश आहे, तू माझा मित्र आहेस. जेव्हा जेव्हा तू माझी आठवण करशील तेव्हा मी तुझ्या रक्षणाकरता तुझ्यासमोर हजर होईन. असे म्हणत जेव्हा राक्षस गायब झाला तेव्हा मी माझ्या मार्गाने निघालो. अशा प्रकारे हा राक्षस माझा मित्र झाला. हे ऐकल्यावर शकटालने जेव्हा माझी पुन्हा प्रार्थना केली तेव्हा मी त्याला माझ्या ध्यानामुळे प्रकट झालेली गंगेची मूर्ती दाखवली. माझ्या प्रार्थनेने तृप्त होऊन देवी गंगा गायब झाली आणि हे सर्व पाहून आणि ऐकून शकटाल माझा सहाय्यक मित्र बनला आणि त्यानं मला नमस्कार केला. एकदा मंत्री शकटालने मला एकांतात खिन्न आणि दुःखी झालेलं पाहिलं आणि म्हणाला की तुला तुझ्या मनामध्ये वाईट का वाटतंय? तुला माहीत नाही का की राजाची बुद्धी किती अविचारी असते? म्हणून मी तुला सांगतो की तुला लवकरच सोडण्यात येईल. ह्या संदर्भात मी तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐक. प्राचीन काळी आदित्यवर्मा नावाचा एक सामंत राजा होता. त्याचा शिववर्मा नावाचा एक अतिशय बुद्धिमान मंत्री होता. एकदा या राजाची राणी गर्भवती झाली आणि हे ऐकून राजाने रक्षकांना विचारलं, मला हे सांगा की मला राणीच्या महालात जाऊन 2 वर्ष झाली आहेत, तरीही माझी राणी गर्भवती कशी झाली? रक्षक म्हणाले, महाराज, तुमच्या खाजगी महालात दुसऱ्या कोणत्याही परपुरुषाने प्रवेश करणं हे अशक्य आहे, पण तुमचा मंत्री शिववर्मा इथे कुठल्याही अडथळ्याशिवाय येतो आणि जातो. हे ऐकून राजाला वाटलं की हा मंत्री निश्चितच माझा शत्रू आणि राजद्रोही आहे, पण मी त्याला उघडपणे जर मारलं तर मला जनतेमध्ये दोषी ठरवलं जाईल. असा विचार करून राजानं शिववर्माला त्याचा सामंत मित्र राजा भोगवर्माकडे पाठवलं. त्याच्या जाण्यानंतर राजानं गुप्तपणे मंत्र्याला ठार करण्यासाठी एक पत्र लिहिलं आणि ते घेऊन एक खास दूत गुप्तपणे सामंत भोगवर्माकडे पाठवला. मात्र मंत्री शिववर्मा गेल्यानंतर एक आठवडा उलटतो नाही तोच ती गर्भवती राणी घाबरून पळून गेली आणि राजाच्या सैनिकांनी तिला एका स्त्रीचे रूप धारण केलेल्या पुरुषासह पकडलं. ही बातमी ऐकताच आदित्यवर्माला पश्चाताप होऊ लागला की त्यानं इतक्या चांगल्या मंत्र्याला विनाकारण मारलं आहे. दरम्यान मंत्री शिववर्मा सामंत भोगवर्माकडे अगोदरच पोचले, पण त्या राजाच्या आदेशाचं पत्र घेऊन जाणारा दूत तोपर्यंत पोचला नव्हता. त्यामुळे मंत्री शिववर्मा याची हत्या झाली नाही. त्यानंतर आदित्यवर्माचा दूत आल्यावर योगायोगानं भोगवर्मानं पत्र वाचलं आणि शिववर्माला एकांतात मारण्याचा राजाचा आदेश त्यानं शिववर्माला दाखवला. तो पाहून मंत्री शिववर्माने भोगवर्माला त्या सूचनांनुसार त्याला ठार मारल्यास सांगितलं आणि म्हणाला की तू मला जरूर मार, जर तू मला मारलं नाहीस तर मी स्वतः आत्महत्या करेन. हे ऐकून आश्चर्यचकित होऊन भोगवर्मा शिववर्माला म्हणाला की हे ब्राह्मण, हे काय रहस्य आहे मला सांग ना. जर तू मला सांगितलं नाहीस तर मी तुला शपथ देतो. राजा भोगवर्माच्या आग्रहास्तव मंत्री म्हणाला की हे राजा, माझ्या होराफळामध्ये असं भाकीत आहे की ज्या देशात मी मरेन तिथे 12 वर्ष पाऊस पडणार नाही आणि दुष्काळ पडेल. हे ऐकून भोगवर्मा आश्चर्यचकित झाला आणि त्यानं आपल्या मंत्र्यांसोबत विचारविनिमय करायला सुरुवात केली. त्यानं विचार केला की आदित्यवर्मा दुष्ट आहे, तो ह्या आपल्या देशाचा नाश करू इच्छितो. त्यांच्याकडे गुप्तपणे हत्या करणारे वधिक काय नाहीत की काय? तोही गुप्तवधिकांद्वारे त्याच्या राज्यात शिववर्माला मारू शकला असता. म्हणून या मंत्र्याचं रक्षण केलं पाहिजे. जरी त्यानं आत्महत्या केली तरी बेहत्तर, पण आपल्या राज्यात तो कधीही मारला जाणार नाही. अशा प्रकारे मंत्री शिववर्मा आपल्या बुद्धिचातुर्यानं जिवंत परतले. त्याची निर्दोषता दुसऱ्या प्रकारे सिद्ध झालीच होती. धर्म कधीही विरुद्ध जात नाही, तो नेहमीच मदतगार असतो. हे कात्यायन वररुची, त्याच प्रकारे तुलाही मुक्त करण्यात येईल, म्हणजे तुझी निर्दोषता सिद्ध होईल आणि राजा पश्चाताप करेल. शकटालने मला हे सांगितल्यानंतर मी त्याच्याच घरात लपून राहिलो आणि संधीची वाट पाहत राहिलो. मी ते सगळे दिवस मोठ्या कष्टानं घालवले आणि मंडळी वररुची काणभूतीला पुढे कथा सांगतच राहिला. पण आम्ही मात्र यानंतरची कथा तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा प्रकल्प आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. तर आज आपण आता निरोप घेऊया आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि ही ऐकलेली गोष्ट तुमच्या मुलांना मात्र जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.